शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. मान्सून राज्यात पुन्हा एकदा सक्रिय झाला असून कुठे जोरदार सरी बरसत आहेत तर कुठे अजूनही पावसाची प्रतीक्षा आहे. आज 5 जुलै सायंकाळचे 6:30 वाजले आहेत. आज रात्री आणि उद्या म्हणजेच 6 जुलै रोजी राज्यात पावसाची स्थिती नेमकी कशी असेल, कोणकोणत्या जिल्ह्यांना सतर्क राहायचे आहे याची सविस्तर माहिती आता आपण घेणार आहोत. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी गेल्या 24 तासात राज्याच्या हवामानाने काय रंग दाखवले ते पाहूया. कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. कोल्हापूर घाट, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि ठाणे पालघरच्या काही भागांना मुसळधार पावसाने झोडपले, तर पुण्याच्या घाट विभागातही पावसाचा जोर कायम होता. मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगडमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस अनुभवण्यास मिळाला. मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागात हलक्या ते मध्यम मान्सून सरी होत्या. मात्र पूर्वेकडील भागात आणि मराठवाडा विभागात अपेक्षेप्रमाणे हवामान कोरडेच होते. उत्तर महाराष्ट्रात जळगावमध्ये काही ठिकाणी पावसाची नोंद झाली, तर विदर्भात विखुरलेल्या स्वरूपात हलक्या सरी पाहायला मिळाल्या. आता समजून घेऊया की हा पाऊस कशामुळे पडतोय. सध्या छत्तीसगडच्या उत्तर भागाजवळ एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण झालेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे लवकरच आणखी एक नवीन प्रणाली थोडी दक्षिणेला तयार होऊन पश्चिमेकडे सरकण्याचा अंदाज आहे. या दोन्ही प्रणालींमुळे विदर्भात, विशेषतः उत्तर आणि पूर्व विदर्भात म्हणजेच नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यामध्ये पावसाला पुन्हा चालना मिळून पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. या प्रणालीचा प्रभाव मध्य प्रदेशला लागून असलेल्या उत्तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाला लागून असलेल्या मराठवाड्याच्या काही भागांवरही दिसून येईल. सध्याच्या क्षणाची स्थिती पाहिल्यास पावसाचे ढग जळगाव, नाशिक शहर आणि अकोल्यात पाहायला मिळत आहेत. घाट विभागात सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर आणि नाशिक घाटात चांगल्या पावसाचे ढग आहेत. तसेच बुलढाणा, अकोला, अमरावती आणि यवतमाळकडेही पावसाचे ढग दाटले आहेत. हे ढग रात्री पूर्वेकडे सरकून वर्धा, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या ठिकाणी पाऊस देतील. आता पाहूयात उद्याचा म्हणजे 6 जुलैचा सविस्तर अंदाज. उद्या नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तर भागांत मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस अपेक्षित आहे. अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली आणि वर्धा येथे मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आहे. यवतमाळमध्येही काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतो. दुसरीकडे कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर प्रचंड वाढणार आहे. कोल्हापूर, सातारा, पुणे घाट, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर आणि नाशिक घाटात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे.
मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम पट्ट्यात म्हणजेच धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, सांगली या जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. मात्र एक मोठा पट्टा असा आहे जिथे उद्या मोठ्या पावसाची शक्यता नाही. यामध्ये अहिल्यानगर, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि नांदेड जिल्ह्यांचा पूर्वेकडील आणि दक्षिण भागाचा समावेश आहे. या भागातील शेतकऱ्यांनी याची नोंद घ्यावी. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हवामान विभागाने जारी केलेला अधिकृत इशारा. उद्यासाठी पुण्यातील घाट विभागात अतिवृष्टीचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. पालघर, ठाणे, नाशिक घाट, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर आणि नाशिक घाटात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम पट्ट्यात म्हणजेच धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तसेच मुंबई शहर, उपनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये मुसळधार किंवा गडगडाटी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर आणि अचूक अंदाज. हवामानातील प्रत्येक बदलावर आमचे लक्ष आहे आणि त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवर सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.